दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
रेड प्लॅन केली, बनावट ग्राहक तयार केला आणि त्याला तिथं पाठवून बनावट ग्राहकाने इशारा केल्यानुसार आमच्या पथकाने, ASTVच्या पथकाने ते छापा घातला.
नवी मुंबईत APMC परिसरात अमलो स्पा सेंटरमध्ये मसाज पार्लरच्या नावाखाली वैश्या व्यवसाय चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी सदर स्पा सेंटरवर डमी ग्राहक बनून धाड टाकली असता स्पा सेंटरमध्ये मसाज पार्लरच्या नावाखाली 7,000 रुपये स्वीकारून महिलांना वैश्यागमनास भाग पाडण्यात येत असल्याचे समोर आले. नवी मुंबई अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने तात्काळ कारवाई करत एक स्पा मालक आणि 2 मॅनेजरला अटक केली असून वैश्यागमनासाठी वापर करण्यात येणाऱ्या 6 महिलांची सुटका देखील केली आहे. तिघा आरोपींविरोधात APMC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना 21 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
17 तारखेला आमच्या अनैतिक मानवी प्रतिबंधाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री घोरपडे यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आपलं जे 17 प्लाझा APMC या ठिकाणी जे एक कमर्शियल किंवा बिझनेस सेंटर आहे, त्याच्या दुसऱ्या मजल्यावर एक अल्मो स्पा नावाने एक स्पा चालू होता आणि त्या स्पामध्ये स्पाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालत आहे अशी त्यांना माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे त्यांनी एक रेड प्लॅन केली, बनावट ग्राहक तयार केला आणि त्याला तिथं पाठवून बनावट ग्राहकाने इशारा केल्यानुसार आमच्या पथकाने, ASTVच्या पथकाने ते छापा घातला. त्यावेळी असं आढळून आलं की ते जे स्पाचे मॅनेजर आहेत त्यांनी बनावट ग्राहकाकडून 7,000 रुपये घेऊन त्यांना तिथं मुली दाखवून वेश्या व्यवसायासाठी एक मुलगी सिलेक्ट करण्यासाठी त्यांनी मुली दाखवल्या. त्यानुसार त्याचा पंचांसमक्ष रितसर पंचनामा करून APMC police स्टेशनला त्या स्पाचे मालक अभिजित नायडू आणि त्या ठिकाणी मिळून आलेले स्पाचे मॅनेजर्स प्रणाली गवसकर आणि संजय उर्फ रहमत इलाही शेख या 3 आरोपींविरुद्ध APMC police स्टेशनला पिटा ऍक्ट आणि BNSच्या रेलेव्हंट सेक्शन्स खाली गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास APMC police स्टेशनकडे हस्तांतरित करण्यात आला. सबसिक्वेंटली दुसऱ्या दिवशी APMC police स्टेशननी या तिन्ही आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्यांना 21 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. या केसमध्ये एकूण 6 मुली, पीडित मुली त्या ठिकाणी मिळून आल्या. त्यांची वेश्या व्यवसायामधून सुटका करण्यात आमच्या ASTUच्या पथकाला यश आलेलं आहे. नाही तर त्या स्पावर स्पेसिफिक गुन्हा दाखल होता का तर नाही, परंतु त्या आरोपींवर गुन्हे दाखल आहेत का ते तपासाच्या दरम्यान चेक केलं जाईल.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.